इथे आहे आपला भारत आणि इथून हजारो मैलांवर असलेल्या अमेरिकेचा हा विषय. भारतीय वंशाची महिला कमला हॅरिस या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. मात्र तरीही अमेरिकेतल्या हिंदू संघटनांनी आपला पाठिंबा जाहीर केला आहे तो डोनाल्ड ट्रम्प यांना. कमला हॅरिस या भारत आणि अमेरिका संबंधांसाठी अडचणीच्या ठरू शकतात आणि डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तर भारतासोबतचे संबंध आणखी सुधारू शकतात, असा विश्वास काही अमेरिकन हिंदू संघटनांना आहे. पण कमला हॅरिस या भारतीय वंशाच्या असतानाही त्यांना पाठिंबा नसण्याचं कारण काय आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीयांची एवढी मनं का जिंकली आहेत? अमेरिकेतले भारतीय नवीन राष्ट्राध्यक्ष निवडताना किती महत्त्वाचे ठरणार आहेत आणि यासह अमेरिकेची निवडणूक कशी असते, नवीन राष्ट्राध्यक्ष कधी जाहीर होईल, यासह सगळी माहिती सुटसुटीत करून मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पण विषयाला सुरुवात करण्यापूर्वी तुमचं जनरल नॉलेज तपासणारा एक प्रश्न. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तुमचे पर्याय आहेत 4, 5, 6 आणि 8. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर देईल. भारताचा पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. पण प्रत्येक देशातील घटनेनुसार देशाच्या प्रमुखाचा कार्यकाळ वेगवेगळा ठरवण्यात आलाय. ब्रिटन असो, फ्रान्स असो किंवा अमेरिका, या प्रत्येक देशाच्या राष्ट्राध्यक्षाचा कार्यकाळ वेगळा असतो. या प्रश्नाचं अचूक उत्तर कमेंटमध्ये द्या. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला खरं उत्तर देईलच. महाराष्ट्र टाइम्सचं आंतरराष्ट्रीय विषयांची मराठीत सुटसुटीत माहिती देणारं हे चॅनल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. आमच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपल्या मूळ विषयाकडे वळू. अमेरिकेतल्या हिंदूंनी डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा का दिला आहे ते समजून घेण्यापूर्वी अमेरिकेतली संसदीय प्रणाली कशी आहे आणि राष्ट्राध्यक्ष कसा निवडला जातो ते एकदा समजून घेऊ, म्हणजे भारतीय मतदारांचं महत्त्वही आपोआप लक्षात येईल. भारतात जसं राज्यसभा आणि लोकसभा हे दोन सभागृह आहेत, तसंच अमेरिकेतही दोन सभागृह आहेत. आपण जसं भारतीय संसद म्हणतो तसं अमेरिकेत अमेरिकन काँग्रेस असं म्हणतात. अमेरिकन काँग्रेसमध्ये सिनेट हे आपल्या राज्यसभेसारखं वरचं सभागृह आहे, तर हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह हे खालचं सभागृह आहे. सिनेटमध्ये 100 आणि हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये 435 असे एकूण मिळून 535 खासदार थेट जनतेतून निवडून येतात आणि हेच खासदार पुढे राष्ट्राध्यक्ष निवडून देतात. सिनेटचे सदस्य निवडून देण्यासाठी अमेरिकेतल्या 50 राज्यांना प्रत्येकी 2 मतं दिलेली आहेत, तर कोलंबिया एका राज्यातून 3 सिनेटर निवडून येतात. इंडियन अमेरिकन कम्युनिटीचं एवढं महत्त्व काय आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारखा प्रचंड श्रीमंत व्यक्तीही दिवाळी दसऱ्याला भारतीय मंदिरांमध्ये का दिसतो ते तुम्हाला काही आकडेवारी पाहिल्यानंतर लक्षात येईल. Small community big contributions boundless horizons या नावाचा एक रिपोर्ट काही दिवसांपूर्वी बोस्टन काउन्सिलिंग ग्रुपकडून समोर आला होता. या रिपोर्टनुसार अमेरिकेतील वित्तीय, विज्ञान, सामाजिक, शास्त्रीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात भारतीयांचा प्रचंड मोठा ठसा आहे. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत एकूण 5% कर अमेरिकन भारतीय भरतात. गेल्या वर्षी 4.4% वरिष्ठ सरकारी पदावर भारतीयांचं वर्चस्व होतं, जे 2013च्या तुलनेत 1.5% वाढलं.
अमेरिकेत एकूण 10% भारतीय वंशाचे फिजिशियन आहेत. 30% अमेरिकन रुग्णांची सेवा भारतीय लोकांकडून होते. अमेरिकेतील उच्च शिक्षण व्यवस्थेत एकूण 22,000पेक्षा जास्त भारतीय प्राध्यापक आहेत. अमेरिकेतील टॉप 50 पैकी 35 संस्थांच्या लिडरशिप टीममध्ये भारतीयांचा समावेश आहे. 650 पैकी 11% युनिकॉर्न स्टार्टअप भारतीयांचे आहेत. या युनिकॉर्न स्टार्टअपचा टर्नओव्हर 1 बिलियनपेक्षा अधिक आहे. हॉटेल क्षेत्रामध्ये भारतीयांचा सर्वाधिक दबदबा आहे, म्हणजेच हॉस्पिटॅलिटी सेक्टर. 40 लाख नोकऱ्या भारतीय सेवा क्षेत्रातील व्यवसायातून अमेरिकेत तयार होतात. कॅलिफोर्निया, टेक्सास, न्यूयॉर्क, जर्सी आणि इलिनॉइस या राज्यात सर्वाधिक अमेरिकन भारतीय आहेत. 16 अमेरिकन भारतीय सीईओ आघाडीच्या फॉर्च्यून कंपन्या चालवतात. ही आकडेवारी अचंबित करणारी आहे, कारण अमेरिकेसारख्या जवळपास 33.5 कोटी लोकसंख्या असलेल्या देशात फक्त 50 लाख म्हणजे एकूण लोकसंख्येच्या 1.5% अमेरिकन भारतीय आहेत आणि त्यांचा दबदबा हा प्रत्येक क्षेत्रात दिसतो. अमेरिकन राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीतही भारतीयांचा दबदबा का दिसतो ते वर दिलेल्या काही राज्यांची नावं पाहिल्यानंतर लक्षात येईल. जास्त लोकसंख्या असलेल्या कॅलिफोर्निया, टेक्सास, न्यूयॉर्क, Jersey यासारख्या आघाडीच्या राज्यांमध्ये भारतीयांचा दबदबा आहे आणि इथून निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींना भारतीय मतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता असते. हेच लोकप्रतिनिधी पुढे जाऊन काँग्रेसमध्ये राष्ट्राध्यक्षाला मतदान करतात. हे झालं अमेरिकेच्या एकूण संसदीय व्यवस्थेविषयी. पण भारतीय हिंदूंनी कमला हॅरिस यांना एवढा विरोध का केला आहे तेही समजून घेऊ. अमेरिकन भारतीयांना डोनाल्ड ट्रम्प हे अधिक जवळचे वाटतात. कमला हॅरिस यांनी कलम 370 काढल्यानंतर भारतावर टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी डोनाल्ड ट्रम्प यांचे संबंध अधिक चांगले आहेत. भारत अमेरिका संबंधांसाठी कमला हॅरिस या योग्य नसल्याचं मत आहे. Hindus for America first या संस्थेने डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा जाहीर केला आहे. या संस्थेचे चेअरमन उत्सव संदुजा यांनी कमला हॅरिस यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. त्या भारतासोबतच्या संबंधांसाठी अत्यंत अडचणीच्या ठरू शकतात अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. कमला बिडेन प्रशासनाने सीमेवरील सुरक्षेसाठी कोणतीही उपाययोजना केली नाही. परिणामी देशात इलिगल इमिग्रेशन वाढलं आणि आता गुन्हेगारी टोकावर पोहोचली आहे. याचा फटका आशियाई उद्योजकांना बसतोय. डोनाल्ड ट्रम्प हे भारताच्या बाजूने अधिक झुकलेले दिसतात. त्यांनी सीमा सुरक्षेसाठी चांगलं काम केलंय. चीनला टक्कर देणाऱ्या अनेक प्रोजेक्टसाठी ट्रम्प यांनी मोदीजींना मदत केली आहे आणि ते पुढेही करतील, अशी भूमिका भारतीय हिंदू संघटनांनी मांडली आहे. 5 नोव्हेंबरला अमेरिकेचा नवा राष्ट्राध्यक्ष निवडला जातोय आणि यात भारताची भूमिका किती महत्त्वाची आहे ते वरची आकडेवारी पाहून तुम्हालाही समजलं असेल. आता वळूया आपल्या प्रश्नाकडे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा 4 वर्षांसाठी निवडला जातो हे त्याचं अचूक उत्तर आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला कारकिर्दीमध्ये फक्त 2च वेळा निवडणूक लढवता येते. तसं आपल्या भारतामध्ये एक व्यक्ती कितीही वेळा पंतप्रधान पदाचा उमेदवार होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अमेरिकेत कोण निवडून यायला हवं? कोण निवडून आल्यामुळे भारतासोबतचे संबंध चांगले होऊ शकतात? तुम्ही अमेरिकेत राहत असाल तर तिथे तुम्हाला कोणाचं प्रशासन पाहायला आवडेल? कमेंटमध्ये जरूर कळवा.